हा, जेवण झाले का पांडुरंग दादा? हो झाले. तुमचं झालं का जेवण? सांगा कमेंट करून. जेवण झालं? तुमच्या आवडीचं बनवलं गाणं पांडुरंग दादा. बघितलं का नाही? तुमची कमेंटच आली नाही त्या व्हिडिओला. Like done, thank you so much Pandurang दादा. बोला, तुमचं जेवण झालं का? ज्ञानेश्वरी झोपली? नमस्कार ताई दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. बोलत चला पटपट. सर्व दादांचं ताईंचं जेवण झालं का? जे कोणी सीसीवर असताल त्यांनी सांगा प्लीज, जेवण झालं का तुमचं सर्वांचं? तुम्ही कसे आहात? बोला, बोलत चला ताई दादांनो. आणि तुम्हा सर्वांना माझा आदराचा नमस्कार आणि माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराजे. सरस्वती आहे मी जागी. जागीच आहे का? बरं बरं ठीक आहे. बोल बोल ईश्वरी. हो. अरे बापरे, एवढा वेळ जागी, झोपत नाही लवकर. अरे पावसा, अरे अरे पावसा काय नाही म्हणत. ते नाही पांडुरंग दादा, ते अश्विन ताईच व्हिडिओच बनवून टाकला सरळ.
नमस्कार ताई दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तुम्हाला माझा आदराचा नमस्कार आणि माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय मल्हार. आणि सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. पलकताई हाय म्हणतात. हाय पलकताई, कशा आहात? Like done, thank you so much पलकताई, मनापासून धन्यवाद. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन मेंबरने लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पलकताई, जेवण झालं का सांगा कमेंट करून. दादा, तुम्ही नाही सांगितलं जेवण झालं म्हणून. बोला, बोलत चला. पांडुरंग दादा, अश्विन मामीचा व्हिडिओ बनवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद, खूप छान पलकताई, thank you. आणि कल्पना सातपुते ताई, काय झालं का ताई, झालं का जेवण? जय मल्हार, जय मल्हार कल्पना ताई. आणि माझं जेवण झालं, तुमचं झालं का? रघुनाथ नमस्कार, स्वागत मध्ये. हो, तुम्ही म्हणतात आणि मी पण ठीक आहे. तुम्ही कशा हसताय रघुदादा? हाय ताई, आहात कुठून आहात तुम्ही? घुले, लालासाहेब घुले दादा, मी सांगोल तालुक्यातून पारेगावातून आहे. तुम्ही कुठून आहात सांगा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहात. आलो मी मावशी. Thank you Raghu दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. बोला. आहे सचिन वाघमारे दादा, हो चांगली कमेंट करा की तुमची आई बहीण आहे मी. ताई का बंद केली लाईव्ह? दादा आहे का वहिनी आहे? वहिनी असल्या तर आहो ते हॉटस्पॉट बंद केलं ना यांनी, मग बंद झाले आपोआपच. मग हॉटस्पॉट बंद केलं, त्यांना न्यूज बघायला लागायचं होतं नेट, मग त्यांचं आता बघून झालंय, त्यांचं काम झालंय म्हणून आता म्हटलं आता अजून चालू केलं. जेव्हा जेव्हा वेळ भेटतो तेव्हा चालू करते. जाधव सचिन दादा हाय. पलकताई जेवण झालं का? हो पलकताई, माझं झालं, तुमचं झालं का? आणि सोनल वहिनी किंवा योगेश दादा तुम्ही असाल, दोघे पण असाल तर तुमचं जेवण झालं का सांगा. सर्दी अजून झाली बघा डबल. आणि सचिन दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सचिन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन आहात तुम्ही. आवाज गुंतून येतोय, गुंतून येतोय का? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना रघुदादा, त्याच्यामुळं. आणि लाला साहेब दादा सोलापूरमधून मोहोळमधून आहे. Okay, thank you so much Lala Saheb दादा, आपण एका जिल्ह्यातून आहोत, मला सपोर्ट करा जरूर शेवटपर्यंत. जेवण बरेच वेळ झालं. ओके ओके पांडुरंग दादा, thank you. Sachin नीट बोल जरा. हो बरोबर आहे, दुसरे सचिन आहे. सचिन दादा, सचिन जाधव दादा तुम्ही नाही हो, दुसरे सचिन वाघमारे त्यांना बोलले बरं का, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. शेंबूड काढ पहिला. नाही नाही सचिन दादा, तुम्हाला तुमच्यासाठी नव्हतं ते, दुसरे सचिन वाघमारे दादा आहेत ना त्यांच्यासाठी होतं ते. नाही शेंबूड नाही, सर्दी नाहीये, फक्त इथं घसा पॅक होतोय.
आणि सरस्वती काकी, वैभवी झोपली का? हो, वैभवी झोपली ज्ञानेश्वरी. आणि जावेद पठाण, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. अरुण पाटील, अरुण दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. पलकताई बाय म्हणतात. Okay okay. Pandurang दादा, वाघमारे काय म्हणतात? वाघमारे काय म्हणतात? <laughs> वाघमारे म्हणतात. आता कसं सांगू तुम्हाला? तुम्ही कमेंट वाचा की त्यांची, सचिन वाघमारेची कमेंट वाचा वरची. योगेश दादा, नाही पांडुरंग दादा, तुम्ही वरची कमेंट वाचा सचिन वाघमारेची, तुम्हाला समजल. आणि योगेश दादा, मी आहे ताई सोनल. हां सोनल वहिनी तुम्ही आहे का? बरं बरं. जेवण झालं का सांगा. अरुण पाटील, खूप सुंदर दिसते, thank you so much. आणि सर्वोदया किचन, नमस्कार ताई, जेवण झालं का? हो ताई, माझं झालं, तुमचं झालं का? पाहुण्यांना म्हणावं झोपा, आराम करा. हो झोपताय. <laughs> सोपान दादा, ताई मी एक शेतकरी माणूस आहे, तुमचे व्हिडिओ मला फार आवडतात. Thank you Sopan दादा, मनापासून धन्यवाद आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचं. आणि लक्ष्मण दादा हाय म्हणतायत. जावेद दादा हा ओके म्हणतायत. Okay, thank you so much दादा. नारायण दादा हाय हाय. नारायण दादा नमस्कार, बोला. असं काय लोक बोलतात? हां बोला, बघा ना कसं बोलतात. आणि दवाखान्यामध्ये जावा, अंगावर काढू नका. हो हो नक्की. आणि गोविंद दादा नमस्कार दीदी. नमस्कार गोविंद दादा. मिस्टर लक्ष्मण दादा दवाखान्यात जाणार. ओके ओके, जाईन सकाळी. आणि शेली पाळन, स्वागत आहे दादा तुमचं पण. नारायण दादा, पाणी चांगलं प्या. हो हो दादा, उकळून पिते. लालासाहेब दादा, आमच्यात पण माने भरपूर आहेत. सिद्धेवाडी गावात तुमचं कोणी आहे का? नाही नाही लालासाहेब दादा, तिकडं कोणी नाही आमचं. तुमच्याकडे त्यांच्याकडे देऊ का मोबाईल? नाही नाही, राहू द्या, बोला, काय हरकत नाही. बोला सोनल वहिनी, तुम्ही कमेंट करताना विचार करून करा. हो पांडुरंग दादा, तेच ना, कारण सर्व लोक पाहतात. हो स्वामी दादा, जय श्रीराम, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि उमाकांत शिंदे, जय महाराष्ट्र. उमाकांत दादा आलो, बऱ्याच दिवसांनी लाईव्ह जॉईन केली. सोयाबीन मका काढून झाली का सांगा. जेवण झालं का? 6 नंबरला लाईक केला. आणि शेळी पालन दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, तुमचं जेवण झालं का? आणि महादेव पाटील दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. काय झालं तब्येतीला? हो तुम्हाला काय नाही, थोडीफार सर्दी होती दादा. हो का? दाल भात लोणचं <laughs> कोण नाही कोणाचं. हो संजय दादा, बरोबर आहे. अरविंद दादा हाय, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. जेवण झालं का सांगा. स्वामी दादा ताई जेवण? हो हो झालं, माझं झालं, तुमचं झालं का स्वामी दादा? पांडुरंग दादा, प्रीतीचं झुळझुळ पाणी. ओके. आणि विठ्ठल कोही काय कोहिनकर, नाही नाही, विठ्ठल काय श्री सागर, विठ्ठल क्षीरसागर असं आहे का? हां हां, विठ्ठल क्षीरसागर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि दादा, आमच्याबद्दल काही सांगितलं का यांनी? आमच्याबद्दल काही सांगितलं का यांनी? नाही काय सांगितलं. <laughs> नाही काय सांगितलं. मला एवढंच माहिती आहे की माझ्या वहिनींचं नाव सोनल आहे, एवढंच माहिती आहे. <laughs> बाकी काहीच माहिती नाही मला. तुम्ही या, तुम्ही आले की माहिती करून घेईन तुमच्याकडूनच वहिनी, हो ना? परदेसी परदेसी जाना नाही बनवायचं आहे का म्हणायचं आहे? मला येत नाही. आणि सोमनाथ दादा हाय म्हणतायत. हाय सोमनाथ दादा, नमस्कार, स्वागत आहे. अक्षय दादा, अक्षय फौजी, ओके. अक्षय फौजी दादा स्वागत आहे, नमस्कार. बरेच दिवसांनी लाईव्हला आलात, thank you so much. कामातून वेळ काढून माझ्या लाईव्ह जॉईन केल्याबद्दल अक्षय दादा. लक्ष्मण दादा, दीदी जेवण झालं का? अक्षय दादा, तुमचं झालं का जेवण? हो लक्ष्मण दादा, माझं झालं, तुमचं झालं का? आणि स्वामी दादा, आज व्हिडिओ कसे वाटले सांगा. संजय दादा, सरस्वती माता. <laughs> बरं बरं जय. आमच्या लग्नाबद्दल नाही नाही नाही, काय नाही सांगितलं योगेश दादांनी मला काहीच नाही सांगितलं. तुम्ही आल्यानंतर बोलू. आणि पांडुरंग दादा, माझ्यानंतर सबस्क्राईब तुम्हाला भेटायला आले का? नाही आले, येणार आहेत, योगेश दादाच येणार आहेत. तुमच्यावरची कमेंट आहे का योगेश कोहिनकर, ते दादा येणार आहेत. आणि नंदूताई हाय, स्वागत आहे. नमस्ते नमस्ते. कैलास शिंदे दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. सर्व नवीन मेंबरनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्वामी दादा अतिशय सुंदर आहे, thank you so much. आणि अक्षय फौजी दादा, काय झालंय रडायला? गप्प बसायला असं नका बसू, बोला, बोलत चला, कमेंट करत चला. तुमचा सपोर्ट मला नाही तर मला कसं वाटेल सांग बघू एका बहिणीला, आहे का नाही? कमेंट कर. लाईव्हला तुमची तब्येत कशी आहे सांगा. जेवण वगैरे झालं का? 9 वाजून गेलेत. पांडुरंग दादा, मी आल्यावर व्हिडिओ छान हिंदी मराठी बनवू. हो हो, नक्की बनवूया. सोयरा सोयराताई हाय, नमस्कार, स्वागत आहे. लाईक केले, thank you so much सोयराताई. Live चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, नवीन आहात. सुखाचारी भालेराव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि अक्षय दादा, विमान पाठवले माझ्याकडे यायला लागलाय का मला न्यायला यायला लागलाय सांगा. आणि कैलास दादा, लाईक डन, जाता हो 10. ओके ओके, ठीक आहे, कोई बात नाही. कैलास दादा कामात आहात का? का झोप लागली आहे? बरोबर, जावा जावा. आणि विकास देशमुख दादा, विकास देशमुख अहमदनगर यूट्यूब, स्वागत आहे दादा तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये, नमस्कार. आणि जेवण झालं का तुमचं सांगा कमेंट करून.
कमेंट करत चला सर्वांनी, लाईव्ह करत चला. नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ही सगळ्यांना विनंती. सरस्वतीचा चॅनल मोनो झाला का? मी समाधानी आहे. हो ना, व्हायला पाहिजे. हां, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग नाही, गुड नाईट आता. मोहित दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. घट हलवला का? आता घट हलवून जमाना झाला की 2 दिवस झाले की तुमच्या तर हा तुमचा हलवला का? बर, लाईक आणि कमेंट करतो बर का दादा. दादा दादा, प्रशांत दादा, तुम्ही आहे का? हसताय. लाईक आणि कमेंट करतो. <laughs> 12 number, thank you so much. Mohit दादा, जेवण झालं तुमचं? हो, माझं झालं मोहित दादा, तुमचं झालं का? लहू माने ताई, जेवण झालं का? हो लहू दादा, माझं झालं, तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि प्रीती वहिनी, स्वागत आहे लाईव्हमध्ये. किती दिवस झाले, कुठे हरवला होता? आणि प्रशांत दादा झोप आले. प्रशांत दादाच म्हणते, अक्षय दादा, तुम्हाला झोप आले का? काय झालंय सांगा. आणि कॉमेडी दा विठ्ठल दादा म्हणतात, ताईसाहेब जेवण झालं का? हो विठ्ठल दादा, माझं झालं, तुमचं झालं का? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नारायण दादा बोला, नमस्कार तुम्हाला. लाईव्हला लाईक करा, नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ADV अक्षय खाडे, जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा डोळ्यात अश्रू आले तर हजार जण पुसायला येतील, पण <laughs> त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या, पावसाळा आलाय. हो हो अक्षय दादा, नक्कीच लाईव्हला लाईक करून घ्या. मीच प्रशांत दादा, मीच आहे. मग ID का बदलले प्रशांत दादा, सांगा बघू, असं का केलंय? कसले जरी ID ना आला तर मी तुम्हाला ओळखणार, सुट्टी देत नाही तुम्हाला. <laughs> आणि आत्ता जेवण झालं. ओके ओके लहू दादा, जेवण करून घ्या आधी, तब्येतीची काळजी घ्या सर्वांनी. लाईक केलं मी तुम्हाला, thank you so much Mohit दादा. पाहुणे झोपले का? नाही, वैरण टाकतायत ते, वैरण टाकायचं चालू आहे. हाय, बरे आहे का? हो सचिन दादा, सचिन खर्चे दादा, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? जेवण झालं का? आणि अक्षय दादा 16 number like, thank you so much, मनापासून धन्यवाद. सर्व नवीन मेंबरनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बोलत चला, पटपट पटपट कमेंट करत चला छान छान. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन मेंबरनी अजून केलं नसेल तर करून घ्या. आणि मनोज माने हाय म्हणतात. मनोज दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार तुम्हाला, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. हे कधी येणार आहे ताई तिकडे, मला पण आणायला सांगा. हो नक्की, मी सांगते योगेश दादांना या म्हटले, ते बोलले होते मला घट उठवून झाले की दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये येणार आहे आम्ही. म्हटलं त्यांना या म्हटले मी, पण येताना आला. आणि बोला अश्विन ताई, जय भीम.
लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. काका झोपले का? <laughs> नाही वैरण टाक काका तुझे नाही झोपले. बोलत चला सर्व मेंबरनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मेंबर लाईव्हवरती खूप कमी झाले. Like done 18 number. Thank you so much आशुताई, मनापासून धन्यवाद आणि thank you so much सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल. Thank you, bye सर्वांना.